नाशिक लोकसभा मतदार अर्ज दाखल संघाचे शिवसेना भाजपा रिपाई युतीचे उमेदवार विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनी आज भव्य रॅली काढून उमेदवारी अर्ज दाखल केला. आज सकाळी भालेकर मैदानापासून सेना भाजपा रिपाई युतीच्या वतीने भव्य रॅली निघाली. शालिमार चौक, महात्मा गांधी रोड, मेहेर चौक पासून ही रॅली जिल्हाधिकारी कचेरीवर पोहोचली. रॅलीत शिवरायांचा जय जयकार केला जात होता. तसेच सेना भाजपा युती जिंदाबाद अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. रॅलीत शिवसेनेचे निवडणूक चिन्ह धनुष्यबाण, भाजपाचे निवडणूक चिन्ह कमळाची प्रतीके, पोस्टर, फलक आणि सेना भाजपा आरपीआयचे झेंडे मोठ्या प्रमाणावर दिसत होते. रॅलीत दोन चित्ररथ होते, तर रॅलीत पंतप्रधान मोदींच्या वेशभूषेतील कलाकार पाहून मोदीच अवतरल्याचा भास होत होता. खासदार सेना भाजपा रिपाई युतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांनी जिल्हाधिकारी कचेरीत जाऊन आपला अर्ज दाखल केला. त्यावेळी त्यांच्या समवेत पालकमंत्री गिरीश महाजन, खासदार संजय राऊत, महापौर रंजना भानसी, माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप उपस्थित होते. त्यानंतर पालकमंत्री गिरीश महाजन यांनी पत्रकारांशी बातचीत केली आणि हेमंत गोडसे नक्की विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला.
सर्वात महत्त्वाची गोष्ट जी असेल देशासाठी की जी सुरक्षेच्या विषयी आहे आणि तिला या ठिकाणी प्राधान्य दिलेलं आहे. आपण बघितलं असेल तीनशे सत्तर कलम यावेळेला निश्चित आम्ही मेजॉरिटीमध्ये येणार आहोत. सर्व जनतेचे आशीर्वाद, मतदारांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत. सर्व लोकांचा विश्वास माननीय नरेंद्र मोदींवर आहे आणि ते झाल्यावर आम्ही तीनशे सत्तर कलम रद्द करणार हे आम्ही जाहीरनाम्यामध्ये म्हटलेलं आहे. त्यासाठी आमची निश्चित बांधिलकी त्या ठिकाणी आहे. राम मंदिर हा आमचा सुरुवातीपासूनचा मुद्दा आहे, तो आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे, तो आमच्या आस्थेचा प्रश्न आहे आणि म्हणून तो सुद्धा आम्ही जाहीरनाम्यात घेतला आहे. परंतु या व्यतिरिक्त सुद्धा अनेक अशा अनेक गोष्टी आहेत की ज्यामुळे शेतकरी असेल, सर्वसाधारण माणूस आहे, मजूर वर्ग आहे, छोटे मोठे व्यापारी आहेत, यांना दिलासा देणारा जाहीरनामा आम्ही या ठिकाणी सादर केलेला आहे. त्यांना आर पी I आमच्या युतीच्या ज्या ठिकाणी जाणार आहेत, निश्चित तिकिटाची मागणी भरपूर लोकांची आहे, काही जुन्या लोकांचे तिकीट कापले गेलेले आहेत. तर मला वाटतं की आता त्यांचाही मुद्दा संपलेला आहे, त्यांचाही संपर्क करून त्यांच्याशी चर्चा करून हा विषय आता संपलेला आहे आणि पुढे अजून माघारीपर्यंत आहे. कोणी फॉर्म भरला असेल, कोणी भरत असेल तर त्याची आम्ही निश्चित समजूत त्या ठिकाणी काढू, परंतु कुठली बंडखोरी या ठिकाणी होणार नाही. परंतु काही झालं तरी शेवटी आठचे आठ खासदार या ठिकाणी भारतीय जनता पक्ष, शिवसेना, आर पी I महायुतीचे या ठिकाणी निवडून येतील.
भाऊ, त्यातले जवळजवळ नव्याण्णव टक्के उमेदवारांनी अर्ज मागे घेतलेले आहेत. कोकाटे सुद्धा मला खात्री आहे की युती धर्म पाळतील आणि मुख्यमंत्र्यांचा ऐकतील. मुख्यमंत्री त्यांच्या संपर्कात आहेत. स्वतः गिरीश महाजन त्यांच्याशी बोलणार.
पालकमंत्री आहे आणि अशा पद्धतीनं सगळं काही ठीकठाक होईल अशी आम्हाला खात्री.
मिरवणुकीत राज्यमंत्री दादा भुसे, खासदार संजय राऊत, दिंडोरीच्या भाजपा उमेदवार डॉक्टर भारती पवार, महापौर रंजना भानसी, माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप, आमदार बाळासाहेब सानप, सीमा हिरे, देवयानी फरांदे, महापालिकेतील विरोधी पक्षनेते अजय बोरस्ते, सभागृह नेते दिनकर पाटील, शिवसेना संपर्क प्रमुख भाऊसाहेब चौधरी, जिल्हा प्रमुख विजय करंजकर, नगरसेवक सुधाकर बडगुजर, विलास शिंदे, शिवाजी चुंबळे आदींसह सेना भाजपा युतीचे पदाधिकारी, नगरसेवक, कार्यकर्ते उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूज साठी प्रतिनिधी संदीप नवसे, नाशिक रोड.